नमस्कार, दीपालीस किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सरगुंडे. सरगुंडे हे विदर्भ स्पेशल आहेत. हे रसासोबत छान खाल्ले जातात, आंब्याच्या रसासोबत. आणि हे ओलवल्या गहू आणि रव्याचे करतात, पण एकदा सोप्या पद्धतीने आपण इथे करणार आहे पांढरे शुभ्र. त्यासाठी मी फक्त रवा वापरून इथे सरगुंडे तयार केलेले आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी अर्धा किलो रवा इथे घेतला आणि त्यात थोडेसे चिमूटभर मीठ घालून घेतले आणि आता याला थोडे थोडे पाणी घालून छान मऊसूत असा गोळा आपण या रव्याचा भिजवून घेणार आहोत. बघा, एकदम पाणी न टाकता थोडे थोडे पाणी टाकून आपण छान असा गोळा इथे भिजवून घेतला. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता पाण्याचा शिरकाव टाकून हे आता मी एक ते दीड तासासाठी असेच झाकून ठेवणार आहे. एकदम पाणी घातले तर मग आसट होईल. हे बघा, आता इथे सरगुंडे इथे मी घेतले आहे, सरं घेतले आहे. हे सरं तुम्ही बघू शकता, यावरच हे सरगुंडे तयार केले जातात. हे शेतातून आणलेले होते. आता हे बघा, इथे आपले दोन तास झालेले आहे आणि रवासुद्धा इथे मुरलेला आहे, तुम्ही बघू शकता. पण याला आपल्याला छान मऊसत असं चांगले भिजून घेणं मळून घ्यायचे आहे. बघा, तुम्ही थोडा कडक वाटतो, पण आता मऊसूत करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे इथे मी छान आता याला लांब करत करत असे छान म्हणजे आपल्याला चा त्याचे <clears throat> लांब लांब तार पडले पाहिजे म्हणून छान चुरून घेणार आहे. छान दाब देऊन देऊन इथे आपल्याला हे चुरून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता, ताकद लावून छान चुरून घ्यायचे आहे आणि पाण्याचा हात लावूनच चुरायचं आहे. आता इथे बघा, आता मौसूद झालेला आहे. आता इथे मी सरं घेतले आहे. आता याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. थोडे तेल लावले की आपले सरगुंडे छान निघायला सोपी जाईल. आता बघू शकता, हाताने एकदम खूप सुद्धा तेल लावायचे नाही, नाहीतर सरां सरगुंड्यांना तेलाचा वास लागू शकतो. आता इथे मी तुम्हाला एक गोळा घेऊन दाखवते. हे बघा, आता एवढा मी त्यातला गोळा घेतला आणि इथे बघ बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. असं याला आधी चिपकून घ्यायचं आणि सराला असं गुंडाळत गुंडाळत इथे खालून फिरवायचं आहे आणि वरून ह्या सराला लांबत लांबत करत असा प्रकारे आपल्याला या सराला ही लाटी अशी गुंडाळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, सर इथे फिरवायचे आहे आणि लाटीसुद्धा आपल्याला इथे अशी गुंडाळत गुंडाळत या सराला लावून घ्यायची आहे. इथे आता हा बघा, आणि तुटले मधात जोडूसुद्धा शकता. तसं छान मौसूत आणि असं तसं भिजवलं की तुटू तुटतच नाही. बघा, अशा प्रकारे इथे एका सराला इथे गुंडाळून झालेले आहे.
बघ, अशा प्रकारे आता यालाही तोंड बंद करून घेते. आता मी दुसरासुद्धा तुम्हाला सरळ कसा गुंडाळता ते दाखवते. हे बघा, आता मी फास्ट करून दाखवते याचं बरोबर. हे बघा, जर आपल्याला सवय असली की बरोबर होते. अशा प्रकारे बरोबर सगळे सर आपल्याला इथे गुंडाळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी इथे सगळे सर गुंडाळून घेतले आणि तोंड बंद करून द्यायचे. बघा, आता मी इथे तुम्हाला दाखवते मी किती सर गुंडाळले, हे बघू शकता. आता हे फॅनच्या हवेत आपल्याला वाळवून घ्यायचे आहे आणि थोडेसे जास्त कडकसुद्धा होऊ द्यायचे नाही, असे काढून बघायचे. असे अर्धे अर्धे लांब असे करत आपल्याला हे सगळं सर सरगुंडे काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे असे लांब लांब निघतात आणि नंतर उन्हात वाळवून घ्यायचे आहे. स पहिले हे सर आपल्याला फॅनच्या हवेत वाळवायचे आहे, उन्हात वाळवायचे नाही. आणि नंतर सर काढल्यावर आत उन्हाचे. अशा प्रकारे हे आपले सरगुंडे इथे तयार आहे.